तर नमस्कार मंडळी, सर्वात आधी सर्वांना मला thank you म्हणायचं आहे. मी रोज तुम्हाला thank you म्हणत आहे असं कमेंट करण्याआधी सांगते. तुमच्यामुळे मला फार छान वाटतं, तुमच्या कमेंटमुळे मला मोटिवेट व्हायला होतं, म्हणून मी रोज हे सांगते की thank you thank you thank you. भरपूर प्रमाणात सबस्क्रायबरसुद्धा आपले वाढत आहेत. तुम्ही मला फार छान सपोर्ट करत आहात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आत्ता जे विषय आहे आपला तो म्हणजे खूप घरातलाच आपला विषय आहे की बाहेर आपण ऐकतो की तू कोणतं बाहेरचं प्रोटीन घेतेस, कोणती पावडर घेतेस मसल्स बनवण्यासाठी, किंवा प्रोटीनमध्ये दिवसभरात काय घेते, अंडी खातेस का, पनीर खातेस का, नॉनव्हेज खाते का, असतात असं म्हणजे आपले विषय चालतात. पर प्रोटीनमध्ये काय घेते. आता प्रत्येकाला असं वाटतं, काय काहींना असं वाटतं की अरे देवा मला तर प्रोटीन मिळतच नाहीत, मग माझं वजन कमी होणारच नाही का? कारण प्रोटीन शरीराला मिळाले की प्रोटीन पचायला वेळ लागतो आणि प्रोटीन पचण्यासाठी कॅलरीज खर्च होतात, त्यामुळे वेट लॉस होतो. झोपेमध्ये सुद्धा वेट लॉस होतो, झो झोपेमध्ये मध्ये सुद्धा कॅलरीज जळतात, प्रोटीन पचवायला कॅलरीज जळतात. कमी स्ट्रेस घेतला म्हणजे स्ट्रेस घेतलाच नाही तरी आपले कॅलरीज जळतात. व्यवस्थित जेवणाच्या वेळा पाळल्या तरी मधल्या गॅपमध्ये व्यवस्थित कॅलरीज जळतात. आपण हालचाल केली शरीराची तरी कॅलरीज जळतात. पण सगळ्यांचा एकच प्रश्न येऊन तिथंच थांबतो की सगळ्या कॅलरीज जळतात पण स्क्ली स्किन आहे जी लूज पडते. स्किन लूज कधी पडते? जेव्हा शरीरामध्ये प्रोटीन कमी असतात, म्हणजे प्रोटीन आपण घेत नाही. आता एखाद्याला जर खूपच फास्ट वजन कमी करायचं असेल तर तो महिनाभर काकडी, गाजर, टोमॅटो खाऊन पण वजन कमी करू शकतो, पण त्याच्या शरीरामध्ये प्रोटीनच गेलं नाही, त्यांना कंटिन्यू जर फळंच खाल्ली तर त्याचा शरीरावर दुष्परिणाम होतो. मग शरीराला प्रोटीनची गरज असते. आता जे लोक नॉनव्हेज खात नाहीत, जे लोक नॉनव्हेज खात नाहीत म्हणजे अंडी मटण खात नाहीत, त्यांच्या शरीराला प्रोटीन मिळत नाही का? किंवा जे लोक ज्यांना पनीर, मशरूम हे विकत घेऊ शकत नाही, त्यांची पैशाची कपॅसिटी नसते, त्यांना प्रोटीन मिळत नाही का? किंवा ज्या लोकांना अजिबातच, खूप लोक असतात, तुम्ही जुने लोक बघा, त्यांना पनीर, मशरूम हे पदार्थ आवडत नाहीत, त्या लोकांना प्रोटीन मिळत नाही का? तर असं नाही, प्रोटीनचे स्रोत आपल्या घरातच अवेलेबल असतात, पण आपण त्याला बाहेर शोधायला जातो की कोणता प्रोडक्ट मिळतोय का ज्याच्यामुळं प्रोटीन मिळेल. मी म्हणत नाही तुम्ही तुमच्या परीने तुमच्या कोणाच्या सल्ल्याने वगैरे घेत असाल पावडर, त्याचा विषय वेगळा, पण ते घेत असाल ठीक आहे. पण मला हे सांगायचं आहे की घरामध्ये पण भरपूर प्रोटीनचे स्रोत असतात. सगळ्यात मोठा म्हणजे आपल्या दूध, गाई म्हशीचं दूध जे आपण पितो त्याच्यामध्ये प्रोटीन्स असतात, त्याच्यापासून बनलेल्या दह्यामध्ये प्रोटीन असतात, त्याच्यामध्ये बनलेली बर्फी नाही खायची बरं का, साखर टाकलेली असते ती, पण त्याच्यामध्ये प्रोटीन असतात. बर्फीमध्ये नाही म्हणत आहे मी, दूध आणि दह्यामध्ये म्हणते. खरवस जो आपण खातो, कधीतरी खरवस पण खात जा, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रोटीन असतात. आपल्या गव्हाचा चीक आपण जे म्हणतो आपण शेवा सॉरी चक असे मी शब्द विसरते, कुरवड्या, कुरडया कुणी म्हणतात ते, त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतात. गव्हाचा चीक तुम्ही बनवून खाऊ शकता, गहू भिजत ठेवून जसं आपण चीक करतो ना, तो गव्हाचा चीक खाऊ शकता. सगळ्या घरातल्या डाळींमध्ये प्रोटीन असतात. घरातल्या कडधान्यांमध्ये मूग, चवळी, हरभरा, चणे, छोले, राजमा, मटकी, हिरवे मूग, पिवळे मूग, सगळ्यामध्ये प्रोटीन असतात. सोयाबीनमध्ये प्रोटीन असतात. तुम्हाला माहिती आहे, जे आर्मीमध्ये जातात किंवा जे बॉडी वगैरे बनवतात ते लोक सोयाबीनचं दूध पितात, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतात. आता हे सगळे प्रोटीनचे ऑप्शन आपल्याला घरातच अवेलेबल असतात. शेंगदाणे खावा, म्हणजे शेंगदाणे खा, फुटाणे खा, वाटाणे खा. मी तर असल्याच गोष्टी हॉस्टेलला खायचे, माझी आई सगळं मला असंच बनवून द्यायचे. शेंगदाणे, वाटाणे, फुटाणे, चणे, सगळ्यात प्रोटीन असतात. तुम्ही स्प्राऊट खा, प्रोटीन. तुम्ही रोज रात्री आपलं दूध पीत जा, कोमट दूध पीत जा, गाईचं दूध, म्हशीचं, तुम्हाला काय असेल ते. लोक नॉर्मली गाईचं दूध पितात कारण पचायला हलकं असतं म्हणून. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रोटीन असतात, पण प्रोटीनचे स्रोत आपण बाहेर शोधायला जातो. जे अफोर्ड करू शकत नाहीत, जे विकत घेऊ शकत नाहीत त्यांना प्रोटीन मिळत नाही असं नाही, त्यांना ह्या सगळ्या गोष्टीतून प्रोटीन मिळते. हिरव्या पालेभाज्या खा, परत आपले सलाद खा. ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला शरीराला पोषक तत्वे सगळे मिळतात, त्यामुळे बाहेर शोधायला जाण्याची गरज नाही. हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की मला प्रोटीन मिळत नाहीत किंवा प्रोटीन विकत आणण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत किंवा प्रोटीन आम्ही विकत घेऊ शकत नाही किंवा कशातून काय किती प्रोटीन मिळते हे कॅल्क्युलेट करत बसण्यापेक्षा घरात असलेल्या पदार्थामधूनच भरपूर प्रोटीन मिळते, तेच घ्या. दिवसातून वरण खा, रोज एकदा तरी वरण झालं पाहिजे, एकदा तरी उसळ झाली पाहिजे कडधान्यांची, मस्त वाटी भरून अर्धा वाटी फुटाणे खाल्ले पाहिजेत तुम्ही. सगळं शरीराला मिळतं, सगळं घरातच अवेलेबल असतं, फक्त आपण बाहेरचा शोध घेत असतो. तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं मला की शरीराला प्रोटीनची गरज असते, पण ती भागवण्यासाठी प्रत्येक वेळेला बाहेर जाण्याची गरज नाही, घरामध्ये तुमच्या सगळं अवेलेबल असतं. तर आता शेवटचंच मला हे सांगायचं आहे की भरपूर सारे लोक आपल्याला सपोर्ट करत आहेत, तर सर्वांना मनापासून thank you. सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा. Bye bye.